आज संपूर्ण देशामध्ये मतदान प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली असून यामध्ये महाराष्ट्रातील अकोला, अमरावती, वर्धा, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिमसह आठ जागांसाठी मतदान प्रक्रिया राबवण्यात येत आहे व त्याच अनुषंगाने आज सकाळी सहा वाजतापासूनच मतदारांची गर्दी ही मतदान केंद्रावर दिसून येत आहे. आज सकाळपासूनच निवडणुकीची धाकधूक असताना महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा व आमदार रवी राणा या दाम्पत्यांनी चक्क बुलेटवर मतदान केंद्रावर पोहोचत मतदान केलेलं आहे व यावेळी समस्त मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन देखील राणा दाम्पत्यांनी केलेलं आहे. मतदान हा सर्वसामान्य नागरिकांचा अधिकार आहे आणि त्यांनी तो बजवावा. सर्वांनी आपापल्या निवडणूक केंद्रावर जाऊन लवकरात लवकर मतदान करावं असं देखील आवाहन आता लोकप्रतिनिधींच्याकडून करण्यात येत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.